राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी. आजच्या सुनावणीमध्ये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे भवितव्य ठरणार. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराची मुदत वाढवली. 1 डिसेंबरच्या रात्री 10 वाजेपर्यंत उमेदवारांना करता येणार प्रचार. निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे उमेदवारांना मिळाला दिलासा. शिवसेनेचे माजी आमदार सुभाष भोईर भाजपत प्रवेश करण्याची चर्चा. मुख्यमंत्री फडणवीसांच्या स्वागताचा भोईरांचा व्हिडिओ व्हायरल. भाजपत जाण्याच्या चर्चांना उधाण. ज्यांचा मी जीव वाचवला त्यांच्यासाठी माझं घर फुटलं, त्यांनीच माझ्याशी गद्दारी केली. जाहीर भाषणात धनंजय मुंडेंचा दीपक देशमुखांवर हल्लाबोल. अजितदादांची आमदार मनोज घोरपड्यांवर टीका. पहिल्यांदाच ते आमदार झाले, अर्ध्या हळकुंडानं पिवळे झाले तर सामान्य माणूस आमदार झाला त्यांना पाहवत नाही. जयकुमार गोरेंचा पलटवार. तुम्ही 5 वर्ष पालकमंत्री होता तेव्हा किती वेळा माजलगावला आलात? 5 वर्षात एक तरी बैठक घेतली का? प्रकाश सोळंकेचा पंकजा मुंडेंना थेट प्रश्न. मंत्री संजय शिरसाटांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. नवी मुंबईतील 4500 कोटींच्या जमीन घोटाळा प्रकरणी चौकशी समिती स्थापन. कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली होणार चौकशी. भाजपा आमदार आशिष देशमुखांची काँग्रेस कार्यकर्त्याला धमकी. फडणवीस गृहमंत्री आहेत, जास्त वेळ कराल तर कापून टाकू. नागपुरातील प्रचार सभेमध्ये आशिष देशमुखांचं हे वादग्रस्त विधान. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची जाहीर सभा. दुपारी 1 वाजता भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ फडणवीस सभा घेणार. नशिराबादमध्ये गिरीश महाजन यांची कॉर्नर सभा पार पडली. भाजप शिंदे सेना युतीच्या उमेदवारांवर विश्वास ठेवत नगर परिषदेवर पहिल्यांदाच भाजपचा झेंडा फडकवण्याची संधी द्या असं आवाहन गिरीश महाजन यांच्यातर्फे करण्यात आलं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.